Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri. आज तुमच्यासोबत आईचं दूध वाढवण्यासाठी काही रेसिपीज सांगणार आहे, त्या तुम्ही फॉलो केल्यास तुम्हाला फायदा होऊ शकतो. नंबर 1, शतावरी कल्प. हे जनरली तुम्हाला कुठल्याही मेडिकल स्टोअरमध्ये मिळून जातं. हे शतावरीचे जे ग्रॅन्युल्स असतात ते बाळाच्या दूध वाढीसाठी खूप जास्त उपयुक्त असतात. तर हे तुम्ही 2 चमचे घ्यायचे आणि 1 ग्लास वॉर्म वॉटरमध्ये मिक्स करायचे आणि हे तुम्हाला दिवसातून 2 वेळा करायचंय. याने तुम्हाला दूध वाढण्यासाठी नक्कीच फायदा होईल. तर तुमचं दूध वाढायला लागल्यानंतर हे तुम्ही बंद नाही करायचंय, तुम्ही हे कंटिन्यू केलं तरीही चांगलं चालणार आहे. नंबर 2, बाजरीचं बुळग. म्हणजे काय, 3 चमचे बाजरीचं पीठ घ्यायचंय, ते तुम्ही 1 चमचा तुपामध्ये रोस्ट करून घ्यायचंय आणि थोडंसं जिरं ऍड करायचंय. हे थोडंसं रोस्ट झाल्यानंतर अर्धा ग्लास पाणी मिक्स करून त्याला व्यवस्थित शिजवून किंवा उकळून घ्यायचंय. थोडासा स्लरी अशी कन्सिस्टन्सी ठेवायची जेणेकरून तुम्हाला ते पिता येईल. थंड झाल्यानंतर तुम्ही हे प्यायचे. हे दिवसातून दोनदा केल्यास दूध वाढीस मदत. बाळंतपणानंतर ड्रायफ्रूटचे लाडू हे जनरली खायला सांगितले जातात, कारण त्याने दूध वाढीस मदत होते. म्हणून पूर्ण ड्रायफ्रुट्स मिक्स असलेले तुम्ही लाडू नक्कीच खा, याचा नक्कीच फायदा तुमच्या दुधावरती होत असतो. केळी आणि ओट्स स्मूदी याची रेसिपी ही अशी आहे. आहारामध्ये खूप जास्त हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करा आणि भरपूर पाणी घ्या, याने तुम्हाला दूध येण्यास मदत होते. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.